महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होणार आहे याचे संकेत गिरीश महाजन यांनी दिले आहे. तर याच त्यांच्या वक्तव्यावर संजय राऊत यांनी देखील उत्तर दिले आहे. त्यांनी म्हटले आहे की हा महाराष्ट्र आहे, जपान नाही भूकंप व्हायला. 2024च्या भूकंपात तुम्ही वाहून जाणार आहेत. ईडीचा वापर करून भूकंप करणे याला भूकंप म्हणत नाही, याला डरपोकपणा म्हणतात, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
भूकंप नेमके कधी होणार आहे?
बघा, निवडणुकीच्या आधीच होईल. आपल्याला कळेल अजून काय काय होतं आहे, कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे एक 15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
हा महाराष्ट्र जपान नाही रोज भूकंप. हा महाराष्ट्र जपान नाही भूकंप. आणि महाराष्ट्रात जेव्हा एक भूकंप होईल 2024ला, तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात, कोसळणार आहात, याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली. ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही. ईडीचा वापर करून विरोधकांवर धाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं त्याला भूकंप म्हणत नाही, त्याला डरपोकपणा म्हणतात. मर्दा असाल तरी सगळे ED, CBI, income tax, police हे बाजूला ठेवून मैदानात, मग तुमच्या पिचक्या मांड्या कशा आम्ही फोडून काढतो त्या बघा.